नमस्कार, लोकआत्मा न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. बातमी आहे अंबड येथून. सेवानिवृत्त कर्मचाऱ्याच्या अज्ञात कडून निर्घृण खून, परिसरात मोठी खळबळ. तालुक्यात आठ दिवसात दुसरी घटना. उपविभागीय पोलीस अधिकारी साहेब लक्ष द्या. अंबड अंबड शहरात गुन्ह्यात वाढ झाल्याचे चित्र दिसून येत आहे. अंबड पोलीस मात्र शांत असून घटना दिवसेंदिवस वाढ होत आहे. शहरात अवैध धंदे जोमात सुरू असून खुलेआम दारू, मटका, टपरीवर पोलिसांच्या नाकावर टिचून गुटखा विक्री खुलेआम सुरू आहे. प्रशासन काहीच कारवाई करीत नसल्याने अवैध धंदे जोरात सुरू आहे. त्यामुळे भांडणाच्या घटनांमध्ये रोज वाढ होताना दिसत आहे. या अगोदर देखील आठ दिवसाखाली आठ दिवसात दुसरी घटना आहे. अंबड तालुक्यातील शिरढोण येथील मच्छिंद्र गंगाधर सपकाळ, वय वर्ष साठ, हल्ली मुक्काम अंबड, सेवानिवृत्त बँक कर्मचाऱ्याचा काल बुधवार दिनांक वीस नोव्हेंबर रोजी सायंकाळी साडेसात ते साडे अकराच्या दरम्यान कोणीतरी अज्ञात इसमांनी खून केल्याची घटना घडली असून परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. याबाबत नातेवाईक व पोलीस सूत्राकडून मिळालेली अधिक माहिती अशी की काल बुधवारी वीस नोव्हेंबर रोजी जालना पीपल्स कोऑपरेटिव्ह बँकेचे सेवानिवृत्त कर्मचारी मच्छिंद्र गंगाधर सपकाळ हे अंबडहून त्यांच्या मूळ शिरढोण या गावी मतदान व शेताला पाणी देण्याच्या निमित्ताने आपल्या होंडा युनिकॉर्न कंपनीच्या मोटरसायकल क्रमांक एम एच एकवीस सी डी पंचवीस त्रेचाळीस वर बसून दुपारी दोन वाजेच्या सुमारास गेले होते. त्यांनी शेतातील कामकाजासह दुपारी शिरढोण येथे मतदान करून परत अंबडकडे सायंकाळी सात वाजेच्या सुमारास येत असताना अंशीराम वावळे यांच्या शेताजवळ अंबड रोडकडे पांदन वाटेला कोणीतरी अज्ञात इसमानी लाकडाच्या खनपटाने मच्छिंद्र सपकाळ यांच्या डोक्यात व चेहऱ्यावर ठेचून जीवे मारले आहे. सदरची घटना माहिती पोलिसांना मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी विशाल खांबे, पोलीस निरीक्षक सतीश जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल गुरले, पोलीस कॉन्स्टेबल विष्णू चव्हाण व अन्य काही सहकारी कर्मचारी तात्काळ रात्री घटनास्थळी भेट दिली. या घटनावर पोलिसांसह अंबादास आंबोरे, अरुण शर्मा, केशव गायकवाड आदींची उपस्थिती होती. घटनास्थळावरील सपकाळ यांचा छिन्न विच्छिन्न झालेला चेहरा, बाजूला पडलेली मोटरसायकलची पाहणी पोलिसांनी करून त्यानंतर मच्छिंद्र सपकाळ यांचा मृतदेह उत्तरणीय तपासणीसाठी अंबड उपजिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आला. दरम्यान या प्रकरणी मृतचा मुलगा गणेश सपकाळ यांच्या तक्रारीवरून अंबड पोलिसात अज्ञात आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक सतीश जाधव हे स्वतः करीत आहेत.
मयत मच्छिंद्र सपकाळ यांच्या पश्चात पत्नी सीताबाई, मुलगा गणेश, एक मुलगी, नातवंड असा परिवार आहे. तर हा खून नेमका कोणी केला, कशासाठी केलाय हे तपासण्याचे पोलिसांपुढे मोठे आव्हान आहे. आठ दिवसात दुसरी घटना. अंबड पोलीस स्टेशन हद्दीत मागील आठवड्यात पंधरा नोव्हेंबर रोजी नऊ ते साडेनऊ वाजेच्या दरम्यान कैलास शामराव नाटकर, वयवर्ष पस्तीस, राहणार पराडाई, हल्ली मुक्काम अंबड येथे राहत असलेल्या तरुणाचा संशयित अपघात की घातपात या मृत्यूची घटना घडली. दरम्यान तरुण मोटरसायकलवर आपल्या सासरवाडीकडे चापडगावकडे पत्नी व मुलाबाळांना भेटण्यासाठी जात असताना हनुमाननगर ते राणी उचेगाव दरम्यान रात्री नऊच्या सुमारास त्याच्या डोक्याला व इतरत्र मार असलेला मृतदेह अज्ञातांना आढळून आल्याने मृतदेह अंबड उपजिल्हा रुग्णालयात शवविच्छेदनासाठी आणण्यात आला होता. Lokaatma News Channel साठी प्रतिनिधी तरंग कांबळे, अंबड.